पाऊस अंदमानमध्ये वेळेआधीच पोचला, लवकरच पोचला. महाराष्ट्रात आता पाऊस कधीपर्यंत येणार, किती तारखेपर्यंत पावसाचे वातावरण महाराष्ट्रात आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मान्सून यंदा वेळेआधीच दाखल होणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराच्या काही भागात पाऊस आलेला आहे. तसेच निकोबार बेटावर 13 मेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. येत्या 4 ते 5 दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन क्षेत्राच्या काही भागात येणार आहे. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ के. एस. होसाळीकर यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. भारतीय हवामान विभागाने 2 दिवसापूर्वी केरळमध्ये वेळेच्या 4 दिवसापूर्वी मान्सून येणार असल्याचे म्हटले होते. 2008 नंतर म्हणजेच 18 वर्षांनी मान्सून नियोजित वेळेच्या 4 दिवस आधी केरळमध्ये येणार आहे. सध्या मान्सून दक्षिण अंदमान बेटावर आला आहे. 15 मे नंतर त्याची प्रगती वेगाने होणार आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचाही काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग, संपूर्ण अंदमान बेट व्यापणार आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख 31 मे आहे, परंतु यंदा 27 मे रोजीच मान्सून पोहोचणार आहे. गोव्यामध्ये 5 जूननंतर तर महाराष्ट्रातील किनारपट्टी भागात 6 जूनपर्यंत पाऊस येण्याची शक्यता आहे. तर 6 जूनपर्यंत आपल्या महाराष्ट्रात पाऊस येईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.